अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात एका तरुणाची पार्टीत झालेल्या वादातून धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अवघ्या 12 तासात आरोपीला अटक केली. घटनेच्या दिवशी 18 वर्षीय तुषार देडे त्याच्यासोबत मित्र महेश डाबी आणि इतर काही मित्रांसोबत पार्टी करत होता. पार्टीच्या दरम्यान आरोपी समीर वाघे तिथे आला आणि त्यांच्याशी वाद झाला. या वादातून समीर वाघेने धारदार शस्त्राचा वापर करून महेश डाबीच्या डोक्यावर आणि तुषार देंडेच्या गुप्तांगावर वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तुषारचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. शिवाजीनगर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि 12 तासाच्या आत आरोपी समीर वाघे याला अंबरनाथ MIDC परिसरातून अटक केली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भवारी यांच्यासह पोलीस हवालदार कैलास पाटील, विकास वळवी, चौधरी, बोरसे, खामकर, पोलीस नाईक देवरे, किनारे, पोलीस शिपाई राजगे, मुठे, काकडे, चत्तर, बोडके, गायकवाड आणि दादा वाघमारे यांचा समावेश होता. समीर वाघेवर यापूर्वी घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील उपस्थित होते. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी या प्रकरणात कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 8 तारखेला रात्रीचा हा प्रकार आहे. यामधल्या जे मयत इसम आहेत ते आणि त्यांच्यासोबत आणखी दोन त्यांच्या घराजवळ जेवणाची पार्टी करत बसले होते. तर यातला जो आरोपी आहे तिथे आला आणि त्यांनी मलाही तुमच्या पार्टीमध्ये सामील करून घ्या असं त्यांनी सांगितलं आणि त्यात तिथे वाद झाला. वाद झाल्यानंतर या आरोपीने चाकूने मयत इसमाला वार केले होते. त्यामध्ये त्याचा दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू झालेला आहे. जशी घटनास्थळी पोहोचून, जशी घटना कळाली, घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी संबंधित घटनेचा तपास सुरू केला आणि जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर आरोपीला जे आहे ते काल अटक केलेली आहे. आज रोजी आम्ही न्यायालयासमोर आरोपीला हजर करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करणार आहोत. जो मयत इसम आणि त्याचे जे साथीदार आहे त्यांचं काही रेकॉर्ड नाही, परंतु जो आरोपित आहे त्याच्यावरती एक घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. पोटात आणि मांडीजवळ दोन प्रमुख वार आहेत. त्यात रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला. ओव्हरऑल आम्ही गस्त जी आहे ती वाढवलेलीच आहे. शिवाय आमचे डायल 112 अनुषंगाने बीट मार्शल, त्यानंतर crime mobile, control reserve mobile आणि पीटर मोबाईल ह्या पेट्रोलिंग करत असतात. शिवाय आमची दर संध्याकाळी सकाळी पोलिसांची पायी पेट्रोलिंग सुरू आहे. जे आरोपी असतात त्यांच्यावरती आम्ही जास्तीत जास्त प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. प्रतिबंधात्मक कारवाई सुरू आहे.